नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग तथागत या शब्दामागचं बौद्ध धर्म ग्रंथामधलं सखोल स्पष्टीकरण व कथा ऐकूया. तथागत या शब्दाची उत्पत्ती केव्हा झाली हे आपण पाहूया. गौतम बुद्धांनी स्वतःला नेहमी तथागत म्हटलं, कारण त्यांनी न जन्म, न अहंकार, न व्यक्तित्व यावर भर दिला, तर सत्यावर, धम्मावर भर दिला. धम्मपद, सूत्रपिटक व अनेक बौद्ध ग्रंथात तथागत हा शब्द वारंवार येतो. तर तथागत अर्थाचे चार प्रमुख पैलू आपण पाहूया. तथागत म्हणजे जो सत्य जाणून तसाच चालतो. बुद्धांनी चार आर्य सत्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. जग दुःखमय आहे, दुःखाला कारण आहे, ते कारण नष्ट होऊ शकते, त्यासाठी मार्ग आहे, हे सत्य जाणून ते त्या मार्गावरच चालले. तथागत म्हणजे ज्यांचं जीवन सत्याशी एकरूप झालं आहे. त्यांचं बोलणं, विचार, कृती सर्व सत्याशी सुसंगत होतं, म्हणूनच त्यांना सत्यस्वरूप म्हणतात. तथागत म्हणजे ज्याने मी, माझं याच्या पलीकडे गेलं आहे. बुद्धांनी अनात्म ही संकल्पना शिकवली. त्यांनी स्वतःचं नाव, अहंकार बाजूला ठेवला आणि स्वतःलाच तथागत म्हटलं. तथागत म्हणजे जो न जन्मतो न मरतो. शरीर नष्ट होतं, पण तथागत ही स्थिती नष्ट होत नाही. म्हणूनच बुद्ध म्हणतात, जो धम्म पाहतो तो मला पाहतो आणि जो मला पाहतो तो धम्म पाहतो. ग्रंथ काही ग्रंथातील उल्लेख. धम्मपद, ज्याने सर्व आश्रव नष्ट केले, जो लोभ, द्वेष, मोह यापासून मुक्त झाला तोच तथागत आहे. संयुक्त निकाय. एका ठिकाणी भिक्षूंनी विचारलं, भगवान आपण कोण? तेव्हा बुद्ध म्हणाले, मी तथागत आहे, जो तसाच आला आणि तसाच गेला, ज्याचं वर्तन नेहमी सत्याशी जुळलेलं आहे. कथानक. एकदा एका ब्राह्मणाने बुद्धांना विचारलं, आपण देव आहात का? बुद्ध म्हणाले, नाही. मग आपण गंधर्व, यक्ष की ऋषी आहात? बुद्ध म्हणाले, नाही. ब्राह्मण आश्चर्यचकित झाला व म्हणाला, मग आपण कोण? तेव्हा बुद्ध त्या ब्राह्मणांना शांतपणे म्हणाले, मी तथागत आहे, ज्याने सत्य अनुभवलं, सत्य जाणलं आणि सत्य शिकवलं. म्हणून तथागत हा केवळ एक नाव नसून सत्य स्वरूप, अहंकार शून्य आणि निर्वाण प्राप्त अशा स्थितीचं प्रतीक आहे.
तर आपण पाहिले तथागत, तथागत शब्दाचा काय अर्थ आहे, बुद्ध स्वतःला तथागत का म्हणत होते, तथागत म्हणजे काय हे पाहिले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचेही योगदान राहू द्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.